जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे याचा फटका टोमॅटो पिकाला बसत असून झाडावरच टोमॅटो पिकून गळू लागले आहेत. त्यामुळे टोमॅटोचे दर घसरले असून यातून उत्पादनाचा खर्च देखील निघत नसल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. सातारा बाजार समितीत आज टोमॅटोचे दर घसरल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण असून उन्हामुळे टोमॅटो पीक लवकर खराब होत असल्याने टोमॅटोचे दर कमी करून विकण्याची वेळ आली असल्याचे बाजारात विक्रीसाठी आलेल्या एका शेतकऱ्याने सांगितले.
मी शेतकरी शेरखान इनामदार, पळशी, कोरेगाव तालुका. सध्या इतक्या प्रचंड उन्हामुळे टोमॅटो पीक एकदम इतक्या लवकर लाल होत आहे की त्याच्यामुळे बाजारामध्ये त्याची दहा रुपये किलोने सुद्धा कोणी घेत नाही आहे. अशी अवस्था बिकट झालेली आहे या प्रचंड तापमानामुळे.
याचं नुकसान काय होते का शेत?
नुकसान याचे भरपूर नुकसान आहे बागांना, म्हणजे भांडवलसुद्धा निघत नाही टोमॅटोचं, अशी बाजाराची परिस्थिती आहे.